बीडचा हा प्रदेश जिथे राजकारण फक्त मतांनी होत नाही, इथे राजकारण रक्तात मिसळलेलं असतं. जात, भावना आणि परंपरेचा संगम इथे राजकारण म्हणतो. आणि या राजकारणाच्या रणभूमीवर आज पुन्हा पेटलंय एक नवं युद्ध. मनोज जरांगे विरुद्ध पंकजा मुंडे. ही केवळ दोन माणसांची लढाई नाही, हा संघर्ष आहे दोन विचारांचा, दोन समाजांचा, दोन राजकीय वारसांचा. कालच्या आधी प्रश्न उठला, जातीयवादाच्या राक्षसाचा खात्मा करा. हे शब्द होते पंकजा मुंडेंचे. त्या म्हणाल्या, दुर्गेच्या चरणी प्रार्थना करते की रक्तबीजाला जसं तू संपवलंस तसं जातीवादाच्या आणि धर्मवादाच्या भिंती उभ्या करणाऱ्या राक्षसांचा नाश होऊ दे. हे विधान आलं आणि बीडमध्ये आग पेटली, कारण मनोज जरांगे यांनी हे वाक्य आपल्या दिशेने फेकलेलं समजलं. मनोज जरांगे जे काही बोलतात ते थेट बोलतात. त्यांचा लहेजा ग्रामीण, पण मुद्दा नेहमी स्पष्ट. त्यांनी थेट विचारलं, आमचं गुलामीचं गॅजेट म्हणता, मग इंग्रज काय तुमच्या घरात राहत होते का? ही ओळ सोशल मीडियावर वाऱ्यासारखी फिरली. सगळीकडे चर्चा सुरू झाली. हा फक्त वाद नाही, आता ही लढाई जातींशी होणार का? बीडच्या राजकारणात मुंडे घराणं म्हणजे एक साम्राज्य आहे. पंडितराव मुंडेंपासून सुरू झालेली परंपरा. त्यांच्यानंतर धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे दोघांनीही आपापल्या मार्गाने सत्ता आणि संघर्ष दोन्ही पाहिले. धनंजय मुंडेंवर आरोप झाले, एफ आय आर झाले, मीडिया ट्रायल झाली, पण त्यावेळी तीच बहीण पंकजा मुंडे त्यांच्याजवळ बसून धीर देत होती. आणि याच पंकजा मुंडेंनी एकेकाळी धनंजय मुंडेंवर चिक्की घोटाळा म्हणून आरोप केले होते. हेच मुंडे घराणं आज पुन्हा एकत्र आलंय. पण बीडमध्ये लोक विचारतात, कोणाचं नुकसान झालं? लोक म्हणतात, या एकत्रीकरणात राजकीय बळी ठरली डॉक्टर Pritam मुंडे. दोन हजार एकोणीसला पराभव झाला. दोन हजार चोवीसमध्ये पंकजा मुंडेंना लोकसभेवर पाठवलं गेलं. धनंजय मुंडे झाले विजयी. पण बीडची जागा, जिथून प्रीतम मुंडेंचं राजकारण सुरू झालं होतं, ती जागा आज कायमची गेली. प्रीतम मुंडेंचं पुनर्वसन कोणी करत नाही, कारण मुंडे घराणं आता आतून विभागलं गेलंय. या सगळ्या संघर्षाच्या दरम्यान मनोज जरांगे यांचा उदय झाला. एक साधा कार्यकर्ता, पण जनतेच्या हृदयात ठाण मांडणारा. त्यांचा आवाज म्हणजे गावकऱ्यांचा आवाज. त्यांची भाषा म्हणजे शेतकऱ्याची भाषा. त्यांनी मराठा आरक्षणासाठी लढा दिला आणि जनतेने त्यांना मराठा योद्धा बनवलं. पण हाच योद्धा आता पंकजा मुंडेंच्या विरोधात उभा आहे. का? कारण त्यांच्या शब्दात जातीयवादाचा राक्षस दिसला. आज बीडमध्ये चर्चा आहे, हा संघर्ष व्यक्तींचा नाही, दोन समाजांचा आहे. मराठा समाज मनोज जरांगे यांच्या मागे उभा आहे आणि बंजारा समाज, ओबीसी समाज पंकजा मुंडेंच्या मागे उभा आहे. हे दृश्य धोकादायक आहे, कारण हा संघर्ष जातीनं पेटला तर त्याचे परिणाम फक्त बीडपुरते राहणार नाहीत, तर संपूर्ण मराठवाडा हादरेल. धनंजय मुंडेंची प्रतिमा आधीच डागाळलेली आहे. वाल्मिक कराड प्रकरण असो किंवा गुन्ह्यांचे आरोप, त्यांच्यावरील सावली पंकजा मुंडेंवरही पडती आहे. आता जर पंकजा मुंडेंनी जातीय संघर्षाचा सूर धरला तर त्यांचं सुसंस्कृत, स्वच्छ प्रतिमेचं राजकारण धोक्यात येईल. आता प्रश्न असा आहे, हा सगळा नाट्यप्रसंग कोणाच्या फायद्यासाठी? बजरंग बाप्पा सोनवणे खासदार झाले, धनंजय मुंडे मंत्री झाले, पण प्रीतम मुंडे कुठे?
हा प्रश्न बीडमधील प्रत्येक मुंडे समर्थक विचारतोय. आता मनोज जरांगे यांनी म्हटलं, जे मुंडेंच्या स्टेजवर दिसतील ते पाडा. हे विधान थेट होतं, पण त्यामागचा संदेश होता मराठा समाजातील असंतोष पुन्हा उभा करणं. आता प्रश्न असा आहे, जरांगे यांनी पुन्हा बीड आपल्या हाती घेतलंय का हे फक्त एक भावनिक स्फोट आहे? बीडच्या राजकारणात नेहमी भावना आणि सत्ता यांच्या टोकावर चालतं. आज मनोज जरांगे बीडच्या राजकारणात केंद्रबिंदू झाले आहेत. पंकजा मुंडेंना त्यांचा प्रभाव रोखायचा असेल तर त्यांना पुन्हा मराठा समाजाशी संवाद साधावा लागेल. पण आपण सारे काय करतोय? जात, धर्म, समाज या नावाने पुन्हा विभागतोय का? आजच्या तरुणाला काय हवंय? आरक्षण, नोकरी, शेतकऱ्यांना हमीभाव की अजून एक नवं जातीय युद्ध? हा विचार आता करायलाच हवा. पंकजा मुंडेंनी जर योग्य वेळी निर्णय घेतला नाही तर बीडमधील त्यांची जागा धोक्यात येऊ शकते. मनोज जरांगे लोकांच्या भावना पकडण्यात पटाईत आहेत आणि बीडसारख्या भावनिक भूमीत भावना म्हणजे सत्ता. आज बीडमध्ये प्रश्न एकच आहे, जात हवी की माणुसकी? मनोज जरांगे योग्य आहेत का चुकतायत, हे काळ ठरवेल. पण जातींच्या नावाने पुन्हा भिंती उभ्या राहिल्या तर त्या भिंतींमधून बाहेर पडणं पुढच्या पिढ्यांना कठीण जाईल. लोकसभा आणि विधानसभा निवडणुका जवळ आल्या आहेत. बीडमधील या संघर्षातून कोण जिंकणार हे तर मतदान पेटी ठरवेल. पण एक गोष्ट निश्चित, मनोज जरांगे आणि पंकजा मुंडे यांचं हे युद्ध आता थांबणार नाही. भविष्याच्या राजकारणात आता जात महत्त्वाची ठरणार की माणुसकी, हा प्रश्न प्रत्येक मराठवाड्याच्या मनात घुमतोय. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? मनोज जरांगे योग्य मार्गावर आहेत की पंकजा मुंडेंनी योग्य वेळ गमावली? तुमचा विचार कमेंटमध्ये नक्की लिहा. जय महाराष्ट्र.